परवा झालेल्या विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बजेटच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री तथा अर्थ नियोजन मंत्री, मंत्री, मंत्री अजितदादा पवार यांनी राज्याच्या महिलांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनात हो चांगली योजना हो जाहीर केली हा जिल्हा आज एक लाख तीस हजार ऑनलाईन फॉर्म भरले गेलेले आहेत त्याशिवाय घराघरातून जे सुशिक्षित लोक भरणारे आहेत किंवा अनेक पक्ष आपले कॅम्प घेत आहेत अनेक लोक यातून नोंदणी आहेत यामधून हा आकडा बराच मोठा असेल मला वाटते आज महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा यामध्ये अर अग्रसेर आहे एक विवाहित महिला कुटुंबातील आणि एक अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार ला। आहे शासनाचं उद्दिष्ट आहे पंधरा ऑगस्टला देशाचा स्वातंत्र्य दे दिन आपण झेंडावंदन साजरा करणार करून आणि एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन आहे त्यापूर्वी या लाडक्या बहिणींना ही भेट देण्याची योजना आहे वाटतं या योजनेचा लाभ सर्व महिलांनी चांगल्या पद्धतीने घ्यावा अशी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि या जिल्हास्तरीय समितीचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांना करतो आहे जय हिंद जय महाराज